राजगुरुनगर तालुका खेड येथील सरसेनापती हंबीरराव मोहिते विधी महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागातील विद्यार्थ्यांनी बालकांवरील वाढत्या अत्याचाराच्या घटनांबाबत जनजागृती रॅलीचे आयोजन केले होते. आज सोमवार दिनांक तेरा रोजी महाविद्यालय परिसर ते मार्केट यार्ड राजगुरुनगर मार्गे राजगुरुनगर बस स्थानकापर्यंत जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅली दरम्यान बस स्थानक परिसरातील महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी बालकांवरील अत्याचाराच्या घटनांबाबत या गंभीर विषयावर पथनाट्य सादर केले. ही रॅली काही दिवसापूर्वी खेड तालुक्यात घडलेल्या दोन चिमुरड्या मुलींवर घडलेल्या दुर्दैवी घटनेच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आली होती. समाजात जागरूकता निर्माण करणे आणि अशा घटनांना आळा घालण्याचा संदेश देणे हे या रॅलीचे उद्दिष्ट होते. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रभावी पथनाट्याद्वारे जनतेपर्यंत या विषयाचे गांभीर्य पोहोचवण्याचा प्रयत्न यामार्फत विद्यार्थ्यांनी केला. या उपक्रमाला महाविद्यालयाच्या प्राचार्या निलिमा फोकमारे, जिल्हा समन्वयक राष्ट्रीय सेवा योजना विभाग सहाय्यक प्राध्यापक किरण काळे, सहाय्यक प्राध्यापक संदीप तायडे, सहाय्यक प्राध्यापक योगेंद्र चौधरी, सहाय्यक प्राध्यापक प्रणव करमळकर, सहाय्यक प्राध्यापक प्राजक्ता घोलप, अभिजित शेवाळे व वरिष्ठ लिपिक यांनी विद्यार्थ्यांचा मोठा पाठिंबा लाभला. या रॅलीमुळे स्थानिक नागरिकांमध्ये जनजागृती आणि संवेदनशीलतेचा संदेश पोहोचला गेला.
तर आज आपण पाहत आहोत की समाजामध्ये घडणाऱ्या ज्या काही अमानुष घटना आहेत त्याच्या संदर्भामध्ये सरसेनापती हंबीरराव मोहिते विधी महाविद्यालय राजगुरुनगर या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे समाज जनजागृतीपर जे पथनाट्य आणि रॅली काढलेली आहे त्याच्या माध्यमातून ते अशा घटनेच्या विरोधात एक संदेश देऊ इच्छितात की या ज्या घडणाऱ्या घटना आहेत त्या रोखण्यासाठी कायद्याच्या दृष्टीनं काय उपाययोजना करता येतील. समजा जर अशा ठिकाणी जे पब्लिक प्लेस आपण म्हणतो, शाळा, दवाखाना, हॉस्टेल किंवा मेस अशा ठिकाणी काम करणाऱ्यासाठी जे काही कामगार आहेत त्यांना जर कधी लैंगिक गुन्ह्याबद्दल शिक्षा झाली असेल तर त्यांना अशा ठिकाणी काम करताना एक निर्बंध घालण्यात यावे. तसेच त्यांच्या अशा ठिकाणी काम करत असताना त्यांच्याकडून संबंधित पोलीस स्टेशनकडून एक पूर्वचरित्र प्रमाणपत्र पडताळणी करून घेण्यात यावी. या याच्यासाठी जनजागृतीपर हे पथनाट्य सादर करत आहेत. किंवा जे समाज माध्यमामधून पीडितांची जी काही बदनामी होते, एका अर्थाने आम्ही बदनामीच म्हणू, वारंवार त्यांच्या नावांचा जो काही उल्लेख होतोय तो सुद्धा कायद्याप्रमाणे थांबवण्यात यावा. त्यांच्या त्यांचे त्यांची जी बदनामी होते ती होऊ नये, कारण त्यांचे एक सामाजिक खच्चीकरण, मनाचं एक खच्चीकरण होतं, जेणेकरून न्याय मागायला त्यांना अडचण निर्माण होते. अशा आशयाचं हे पथनाट्य आहे जे लॉ कॉलेजचे सर्व विद्यार्थी आहेत एक सामाजिक बांधिलकी जोपासत आहेत. याच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती घडून येईल आणि लोक योग्य ते बोध घेतील अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
नमस्कार, आम्ही राजगुरू तालुका राजगुरू महाविद्यालयात आलेला आहे. सरसेनापती हंबीरराव मोहिते विधी महाविद्यालय, राजगुरू राजगुरुनगर. तर हे आम्ही सगळे लॉचे विद्यार्थी आहेत आमचे आणि आम्ही सगळा स्टाफ. आज आम्ही ही रॅली, निषेध मोर्चा म्हणा किंवा तुम्ही जन आक्रोश आंदोलन म्हणा याला, किंवा एक जनजागृती पथनाट्य किंवा एकांकिका म्हणा, काही पण म्हणा, हे जे आहे हे सगळं आमच्या मुली आणि आमचे विद्यार्थी जी राजगुरुनगरमध्ये घटना घडली, दोन लहान मुलींवर, अल्पवयीन मुलींवर ज्या नराधमाने जे काही कृत्य केलं त्या संदर्भात ही जागृती काढण्यात आलेली आहे. यामध्ये आमच्या मुलींनी जे काही पथनाट्य सादर केलं त्याचा लाभ या इथल्या जनतेने घ्यावा. मुद्दामून आम्ही हे बसस्थानक निवडलेलं आहे, कारण लोकांना कळलं पाहिजे की या या एकांकिकेतनं छोट्या छोट्या काय काय घटना घडतात आणि कशा घडतात आणि ह्या कशा अवॉइड करायला पाहिजे, या संदर्भात ही जनजागृती इथे आयोजित करण्यात आलेली आहे. आणि त्याबद्दल आमच्या मुलींनी बरंच सहकार्य केलेलं आहे आणि चांगलं काम केलेलं आहे. आमच्या स्टाफने सुद्धा इथे येऊन बऱ्याच जनजागृती करण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. अशा घटना ह्या कुठे पण, इथेच नाही तर कोणत्या पण छोट्या मोठ्या खेड्यापाड्या वस्तीत आणि मोठ्या शहरांमध्ये घडायला नको. त्याबद्दल सरकारने, प्रशासनाने कठोर पावलं उचलावी. पोस्कोच्या अंडर त्याला लवकरात लवकर शिक्षा व्हावी आणि त्या मुलींना न्याय मिळावा. जसं आपल्या पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर चांगली कारवाई केलेली आहे त्याला पकडून, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आज सुद्धा एक पोलीस अधिकारी आमच्या सोबत आहेत, त्यांचे सुद्धा मनापासून आभार, कारण त्यांनी आम्हाला म्हटलेलं आहे की मॅडम तुम्ही केव्हा काढणार आहे, ते आमचा फॉलोअप घेत होते. ॲक्च्युली आम्ही त्यांचा फॉलोअप घेण्यापेक्षा तर पोलिसांची जी तात्काळ काम करण्याची वृत्ती आहे ती इथे दिसून येते, त्याबद्दल त्यांच्या मनपूर्वक आभार. आणि अशा घटना ह्या कधीच घडायला नकोत, ह्या खूप चुकीच्या आहेत. लहान मुलींवर अमानुष अत्याचार हे होत आहेत, इतके कठोर कायदे असूनही हे का होत आहेत याचा आम्हाला फार प्रश्न पडले. लॉचे लॉचे विद्यार्थी, शिक्षक याचा हे असून आम्ही याचा खूप गांभीर्याने विचार करतो की अशा घटना कशा अवॉइड करतील. तर जास्तीत जास्त जनतेने याबद्दल जागृती व्हावी जनतेमध्ये, हीच अपेक्षा या माध्यमातून. धन्यवाद.